Dr babasaheb ambedkar यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार, माझं नाव आहे प्रतीक्षा. मी आज माझ्या परिवारासोबत Dr babasaheb ambedkar यांची जयंती साजरी करायला जात आहे. आज 13 तारीख असूनही एवढी गर्दी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आज हे सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. याला हे खूप महिन्याआधीपासूनच सुरुवात केली होती, एक महिन्याआधीपासून सुरुवात केली होती. तुम्ही ते माझ्या जुन्या पोस्टमध्ये बघू शकतात. फायनली 12 वाजलेले, सेलिब्रेशन सुरू झालं. आम्ही तिथे छोटासा केक कापला आणि तो नंतर लहान लेकरांमध्ये वाटप. आज 14 एप्रिल आहे, तुम्ही बघू शकतात. आज त्यांना पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, म्हणूनच जगात एक नंबर जयंती आहे. आणि त्या जयंतीमध्ये मला हा लाल फुगा भेटला, मग तो मी तिथल्याच एका लहान मुलीला देऊन टाकला. बघू शकता तिची क्यूटशी स्माईल. आणि तिथे गाण्याचा कार्यक्रम होता, ते आम्ही घरच्यांना ऐकला.
कोणाचं आम्ही मागे ना कोणी, कोणाचं आम्ही आता आलो या साऱ्यांच्या भोर. मागे ना कोणी. जरा मी गातो तुम्हाला तुमचं.
ह्या वस्तू अशा आहेत ना की ह्याशिवाय कोणता उत्सवही पूर्ण होऊ शकत नाही. किती सुंदर आहे ना केळणी, ही मेहंदी. हे बघत बघत मग आम्ही डीजे पाशी गेलो डान्स करण्यासाठी.
हे बघा, माझे पप्पा फुल एन्जॉय करत होते, मस्त दोन्ही हात लावून आणि म्हणजे ठुमका लावत होते. असंच करत ही रात्रही संपली आणि 15 तारीख आली. तर 15 तारखेच्या वेळेस ही जागा कशी दिसत होती ना, हे मला दाखवायचं होतं, म्हणून हा ब्लॉग मी let post केलेला आहे, तुम्ही बघा. पण BBJचे कामगार आहेत ना, त्यांच्यासाठी खूप प्राऊड फील झालं. चक्क 8 गाड्या होत्या त्या साफ करण्यासाठी. आजचा आपला ब्लॉग इथेच संपलेला आहे. मी चालले कॉलेजला, आज माझं प्रॅक्टिकल द्यायचं आहे. Bye bye. Blog कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी फर्स्ट ट्राय केलेला आहे, काही बोलण्यात चुकलं असेल तर सॉरी. Bye bye.